नागरिकांनो, तुम्हाला आता सावध राहायचं आहे, कारण की फ्रॉड करणारे वेगवेगळे ट्रिक्स वापरत आहेत आणि याद्वारे फसवणूक करत आहेत. आता तर काय आहे की पंतप्रधान लोन योजनेद्वारे वार्षिक दोन टक्के व्याज या दराने तुम्हाला लोन देणार आहेत, अशा प्रकारचा एक मेसेज फिरत आहे. ते बरोबर सावध हेरत असतात, कारण का लोन तर बऱ्याच जणांना हवं आहे, बरोबर ना? त्यामुळे ते मेसेज करतात, त्याच्यामध्ये एक लिंक पाठवतात. जसं त्या आपण त्या लिंकला क्लिक करणार, लिंक क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार कार्ड मागवला जाणार आहे. मग तुम्ही आधार कार्ड तिथे टाकणार, मेन्शन करणार. त्यानंतर तुम्हाला बँकेची डिटेल्स मागणी करणार आहेत, मग तुम्ही बँकेची डिटेल्स माग त्याच्यामध्ये देणार आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला ओ टी पी मागणी करणार आहेत, मग ओ टी पी तुम्ही त्याला देणार. त्याच्यानंतर तुमचा सगळा सुपडा साफ, अकाउंट साफ होणार आहे, लक्षात घ्या. तर अशा प्रकारची कोणती लिंक, कोणताही मेसेज आल्यास सावध राहायचे. एक दक्ष नागरिक या हेतूने मी आपणास हे सावध करतोय, जेणेकरून आयुष्यभराची कमाई आपली एका क्षणामध्ये नष्ट होऊ शकते.